Belhe Jejuri महामार्गावरती जुन्नर तालुक्यातील मंगरूळ येथे गुरुवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास दुचाकी व आयसर टेम्पोचा अपघात होऊन दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. दुचाकी क्रमांक MH 12 SS 9296 ही कोंढवाकडून बेल्हेच्या दिशेने जात होती, तर आयसर टेम्पो क्रमांक MH 15 DK 5088 हा जेजुरीच्या दिशेने जात होता. आयसर टेम्पोला या दुचाकीची धडक झाल्याने दुचाकीवरील दोघांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती स्थानिकांनी दिली आहे. पोलिसांनी संबंधित घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा केला आहे. Bureau report, Shivneri Express, Mangrul.